नमस्कार मंडळी, तर आज आम्ही जातो कट्ट्यावर जरा केस कापूक. तर हे माझ्या वांगडा प्रतीका, प्रणया आणि ह्या बबड्या. बबड्या येणार नाही, आम्हीच जातो. तर जरा कट्ट्यावर जातो तर आम्ही गारव्याक न्हावक जातलो जरा पुढे. त्याच्यामुळे म्हटलं आज व्हिडिओ बनवूया. तर म्हटलं चला जाऊया. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया आणि पुढचं काय काय आता बघूया आणि ह्या करूया.
हे चला चला, तेडे कैरी धरलेत मस्त आंब्या झाडा, ते खाऊया आपण.
कडे
हय ते अन्नाच्या पाठीमागे, चला जाऊया.
अण्णाची बायको असतली.
अन्नाची बायको काय नाही, आपण बघूया चला.
आणि ओरडल्यान तो
ओरडल्या तर बघूया, सगळ्यांनी मार खाऊन घरा चल.
तुझे बोधे मेत्तला मग.
हा चला जाऊया.
मल्ली
भरपूर आंबे, चला लवकर.
नक्की
अरे होय चला, नसले तर मी दाखवतोय, चला रे.
नसले तर
आज केस कापूचो न्हावचो प्लॅन कॅन्सल, आम्ही जातो आंबे खाऊ. चल तुमका दाखवतो नक्की मा.
होय रे बाबा.
ए ए, अण्णा असतो ले. आम्ही आंबे बघले, तुमका दाखवतो. आंब्याचा आधी लोणचा खातलो, नंतर आम्ही कट्ट्यावर जातलो. होय मरे. ए अण्णा घरा. ए काठी नको, थांब थांब. धरलो आहे बघा, दिसतात तुमका आंबे. धरलो पद्धतशीर. मी त्या दिवशी बघत होते. मलिंगा धोंड्यान पाडता. पडलो एक, एक पडलो, एक पडलो.
विराट तांबे पाटी आहे, विराट पाटी आहे.
ए ए पाटी ये तू. हे दोन पडले. हे बस झालं, हे बस.
ए विराट तडे लाव.
हे दोन बस झाली मलिंग.
ही नाही नाही, थांब थांब, फुकटचा गावला सोडणच ना आमचे पोर.
अरे एक ह्यांका आंबू पडणार ना. प्रतीक मेला समोरासमोर मारसो.
बाबा नेऊ लाग.
मेला जरा जरा चुकलो, जरा चुकलो.
आंबी गातान गेलो.
अरे मस्त रे.
पण दोन पडले मरे. बस ही बस झाली, लय होतो लय. हे अण्णान बघल्यान गाई घालतो ए मलिंगा, मलिंगा मरत काय.
हो दे रे, हो.
पडलो पडलो पडलो. चल ही मलिंगा नको, ही मलिंगा आई जोरे अण्णान बघल्यान गाई घालतो ही नको ही अण्णा.
बरोबर.
ए मरत थांब. आंबे गावलेत बघा किती, 2 4-5 आंबे पडलेत मेले. हे अजून एक पडलो लोक तोरी.
गावलो येऊ का?
किती झाले?
ते बघ 5-6 होत.
3 झाले, ते 3 6 झाले. चल
बस झाले. नमस्कार मंडळी.
ज्याचे आंबे आहेत ना त्याचं घर थंय आशिष यांना म्हणून आमचं तिचे आंबे काढले आणि तिची बायको ना घराकडे आता आमच्या. तर आम्ही ते खातलो बनव. आंबे गावलेले आहेत. किती गावले? 2 2 4. हे एक चोर सगळ्यात मोठो आमचो. आणि का <laughs>
ह्यो बोंडू चोर, हा बोंडू चोर, काल बोंडू चोर होतो.
बावड्या नाश्ता हो का? आता आंबे घेऊन घेतो आम्ही मस्तपैकी.
काम आहे नाही
ह्याच्यात घे, ह्याच्यात घे.
आता हर्षदची मम्मी
केदे आंबे आहेत बघा आणि ह्याचा ना लोणचा बाहेर लागता. तुमका दाखवतो आम्ही कसा लागता आता.
श्या.
चल नागरिक नाही.
मी सांगता.
काय?
हा काय?
माका माहित, माका माहित.
मी सांगतोय.
हा.
कुमार कुमार आतमध्ये जाऊन आणि थोडं आतमध्ये ये.
आणि थोडा नाही, असं खाली पडता.
हा.
हे बघ, केदो आणलं बघ.
हो.
किती एकच एवढेच हं?
घेऊन जा.
काकीने एक घेतल्या.
तीन आंबे.
हा, ए ए तो दे दिले. हे बघा, तीन आंबे आहेत. एक काकीक दिलो आम्ही, ह्या बाबड्यानं आणल्या नाही एक.
तो खराब झालेलो हा.
खराब झाला. मलिंगा कापता. ही साला काढ पहिली, तशीच काढता उभी.
खाला नको, मस्त लागतात अशीच.
टेंगे टेंगे आमचे आब्यावर बसले.
शोध.
जिचे आंबे चोरून आणलो ती मालकीनी बघ.
घराक जाता आंबे होऊक जाता घरा.
जे तुमचे आंबे आणले लोणचं आहे तुका.
<laughs> गे मी काढून आणलंय काय? माझ्या आरड करतोय ना. आंब्याचे पैसे देतो आम्ही झाला तरी. पैसे देऊन टाकूया आपण. 100 रुपये. 100 रुपये आंबे नाही लायकीचे.
आजी ग, आजी एक सांग. कारण आता मीठ मसाला लावून खातलो आम्ही. इल मग ह्या लय होताला.
मीठ मसाला.
अहो तो ठेवून जाऊया आपण.
एक या तो ठेवून द्या, एकच बनव, बस झाले.
दोन बस झाले.
माझ्या पण खा. तुझा खरा खा.
तू काय गावलोय तो?
अहिलोच चोरले.
जिचे आंबे चोरून आणलो ना ती गाई घालता तोंड फोडून.
हे काय?
जास्त करून मलिंगाच्या उद्या आता
पहिला माझं नाव येईल पुढे.
दाखव तुया जिला आमका. आमका आमका माहिती नाही.
मी दाखवले नाही. प्रूफ काय मी दाखवलोय.
हा व्हिडिओ.
व्हिडिओ
व्हिडिओ असलो म्हणा का आला. आम्ही पाडले कोण जास्त.
व्हिडिओ
हे बघ आम्ही पाडणार आहे.
मी फक्त व्हिडिओ केलाय. व्हिडिओ पाडणार आंबे काढणार हे दोघ जण आहेत.
बाबू
ह्यो एक,
मी आंबे काढून नाही ना, आंबे काढलेले.
ह्यो एक आणि ह्यो मोठो चोर आमचो.
मीच काढलंय पण मी सांगतोय ना.
आंबो तू काढला की ना? होय की नाही?
मी
तू काढूक नाही ना? कोणी काढले बघला तू? ह्यानी पाडले ना?
बाबू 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 ऐक तरी, ही पारंबी आहे पारंबी, ती सिद्धाची ऐक नेऊन दिली जा. ती का सांग.
हो आंबे काढले बाबा, आंबे काढले कोणी? आंबे काढले कोणी? आंबे काढले.
गोटू काका, गोटू काका.
आता मीठ मसाला घालता आणि हातीन मीठ जास्त घालू नको. घाली मसालो घाल. अयो पडणार नाही मेल्याचो मसालो. अरे थांब मारता.
नाही गे बाय.
काय करता?
अरे पंडतच नाही तू.
लोकांना येताना कशी जेवण येताना
या तरी आता ढवळ त्याला कोण
तो तुला प्रतीक खाऊच्या ह्याच्या तो भारी एक नंबर.
आता मायात
तेल घाले जरा त्याच्या.
<laughs> अरे
असे तेल घातलेलं तू? त्याने तेल घातलेलं.
असंच.
आणि
लागे.
काढून आणला.
गो गो बाबड्या, लोणचं खाऊ गेलं.
आंबे पहिले कापले ते परत जोडायला लावून आमच्या कर्म आंबे.
हे बघा, ह्यो एक, ह्यो एक, तो आता येईल.
हात काढ रे, हात काढ.
प्रणव, हर्षद तड्या, ह्यो मग हे जास्त मीठ घालू नको, मरत काय.
हात काढ जरा ना. आणि मीठ आम्हाला झाड लाव मस्त.
ते गेले तर मीठ जास्त घातलं तर बरं.
घे बाबडे.
नाक पिकलेलं. खट्टा मिठा.
हे खाऊन बघ.
आता तिथले.
पिकलेलं नाही आता, कच्चो खा. भारी झाला.
भारी झालं.
गाई खालो पण लोणचं भारी झाला. तुझ्यामुळे गाई खाऊची लागली आम्हाला.
होय, मी सांगितलंय का तुका?
हे घे.
मीठ आण, मीठ आण.
काय आणलं?
श्री मामान सांगले आमका हगून जातले तुमका. नमस्कार मंडळी, मी आता श्री मामाचे आंबे आणले काढून.
हा.
श्री मामान सांगले ना आमका हगून जातले आता.
काय खरा वाटत
म्हणजे अजून सगळा संपवला.
काय खरा वाटणार ना हगून लागा आता संपताला हगून जातले का?
सगळे म्हणजे आता हगवण लागते रे, संपला. खाऊ नको काय रे, टाकून कसं देतलं?
अण्णांनी केदार येलो, त्याका एक एक फोड दे म्हणजे.
नाही नाही, आमका संपतले तोपर्यंत हगून तेंका लागा होई ना, ठेव गय दोन फोडी.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.